दादा, अंधारा पलीकडचा प्रकाश दिसू लागलाय. दिव्य ज्योत खुणावतेय मला.
तू काय बोलतोय ज्ञाना?
लहानपणी माझे बोबडे बोलही समजून घ्यायचा दादा.
हे तुझं बोलणं मला समजत नाही. हे मला मान्य नाही.
ज्ञान कवाड उघडा दादा. दिव्य ज्योत काय म्हणते ते समजून घ्या. गुरुने शिष्याला मार्ग दाखवायचा असतो, रोखायचं नसतं.
ज्ञाना, फार मोठा झालास, ज्ञानी झालास, काळाच्याही पलीकडे गेलास. या भागवत धर्माचा वटवृक्ष व्हायचा आहे अजून.
जे बीज पेरलं ते अंकुरलं. आता ते जोपासणं अवघ्यांचं कार्य. माझं कार्य संपलं. अनुज्ञा द्या.